वर्धा पोलिसांनी ड्रग्जच्या काळ्या जाळ्यावर मोठा घाव घातला आहे. मुंबईहून MD drugs विक्रीसाठी आलेल्या दोन महिलांसह पाच जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून सुमारे 400 ग्रॅम MD drugs, बाजारमूल्य 16 लाख रुपये तसेच एक पिस्तूल जप्त करण्यात आले. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. वर्ध्यात पोहोचताच पोलिसांनी सापळा रचून सर्व आरोपींना पकडले. आरोपी 5 दिवस पोलीस कोठडीत असून या कारवाईला मोठे यश मानले जात आहे. पोलीस आता या टोळीच्या संपूर्ण नेटवर्कचा शोध घेत आहेत.
MDसाठी कमर्शियल क्वांटिटी जे आहे लॉमध्ये, NDPS कायद्यामध्ये, ते 50 ग्राम आहे. आणि वर्धामध्ये याचे पूर्वी 4 महिन्या अगोदर एक कमर्शियल क्वांटिटीचा केस आम्हीच केले होते, ते ट्रेनमध्ये आम्हाला सापडला होता. आणि हे दुसरी कारवाई 400 ग्रामची आहे. तो वर्धा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत झालेली कारवाईमध्ये हे एक मोठी कारवाई आहे. आणि यामध्ये जे महिलांच्या आणि परिवारचे लोकांचा वापर झालेला आहे असा दिसत आहे, कारण जे मुंबईतून जे महिला आलेली होती ते आपली सिस्टरला आणि त्याचे 2 महिन्याचे बाळाला घेऊन आलेली होती. त्याचा उद्देश होता की पोलीस यांच्यावर संशय करणार नाही जर ते असे लहान मुलाला सोबत घेऊन इकडे तिकडे फिरत आहेत.